जालना शहरातील मोठी लोकवस्ती तुळजाभवानी नगर येथे असून या भागातील मुख्य रस्ता दर्गा चौक पासून बायपास जाणाऱ्या रोडवरील नाल्या तुंबल्या असून त्या नाल्यांची सफाई होणे गरजेचे आहे. पण ते होत नसल्याने त्या नाल्यातील घाण पाणी नागरिकांच्या घरात तसेच घराबाहेरील रोडवर येऊन रोडवर मोठमोठे खड्डे पडले असून रोडवरच घाण पाणी साचत आहे. यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली असून त्यामुळे या परिसरात डेंग्यू, मलेरियासारखे आजार या घाणीमुळे पसरू शकतात. दोन वेळेस महानगरपालिकेला या घटनेचे गांभीर्य निवेदन देऊन कळवण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी यावेळी तेथील स्वच्छता निरीक्षक हे फक्त बघायची भूमिका घेत असून ते जाणून बुजून या भागाकडे दुर्लक्ष करत असल्याचे यावेळी स्थानिक नागरिकांनी सांगितले. तसेच हे काम तात्काळ करावे ही देखील विनंती स्थानिकांनी यावेळी केली. या नालीचे काम तात्काळ न झाल्यास महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात येईल असे देखील स्थानिकांनी यावेळी त्यांच्या प्रतिक्रियेत म्हटले आहे. तरी महानगरपालिका हे काम किती दिवसात करणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
नाव द्रौपदी शिंदे, तुळजाभवानी नगर, मुळेनगर यांच्यामधून रोड जातो. त्या रोडला आमचा नाल्याचा प्रॉब्लेम, आमच्या घरामध्ये सगळं पाणी घुसलं, ते चोकअप काढून देणे. नाले घरच्या समोरचे गड्डे ते तिथं पाणी साचून राहिलं, पाणी ना घरातून बाहेर येऊन राहिलं. आम्हाला आमच्या घरामध्ये सुद्धा त्रास आहे. बिमार माणसं आहे आम्ही, लहान लहान मुलं आहे माझे, रोगराई आता वाढत चाललेली आहे.
नेमकी मागणी काय आहे तुमची?
आमच्या ह्या नाल्या हे करून द्या, नीट करून द्या. पाणी हे गड्डे समोरचे घरासमोरचे पुजा, आमच्या घरात पाणी येणार याच्यामध्ये साचलं ते पूर्ण हे करा. पहिले म्हणजे पाणी हे नाल्याचा चोकअप काढणे. हा, नाही जर झालं तर मी उपासनाला बसणार आहे. मी पहिलीच बिमार माणूस आहे, 8 दिवसच झाले हिंडून फिरून राहिली. किती चक्रा होऊन बिन नगर परिषदनं याच्याकडं महापालिकेनं लक्ष दिलं नाही, लेखी लिहून बिन दिलेलं आहे.
नमस्कार सर, माझं नाव मनोज कुमार नरेश कुमार तारला. मी रहिवासी तुळजाभवानी नगर, मुळेनगर, जालना. हे जे रोड जातो बायपासचा रोड, या रोडवर आमचं घर आहे आणि इथं जे रहिवासी आहे या रहिवाशांचं असं आमची ह्या नागरी समस्या आहे की बाबा आमचे जे अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे ते ड्रेनेज एका ठिकाणी जाऊन फुटलेले आणि ते फुटल्यामुळं काय पुढं पाणी चाललं, मागं पाणी येत, मागचं पाणी जात नाही. आता ते चोकअप जिथं झालं ते चोकअपसुद्धा महानगरपालिकेला आम्ही दाखवलेलं आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन इथं चौकशी केली, पण नंतर ते काय पाईपलाईन टाकून देऊ अशा वगैरे गोष्टी झाल्या, पण ते काही झालेलं नाही. त्याच्यामुळं पूर्ण घरात पाणी शिरत आहे आणि घरात पाणी शिरून संडास बाथरूम या व्यतिरिक्त बेसिनमध्ये सुद्धा पाणी तसंच राहू लागलं. त्याच्यामुळं लहान लहान लेकरं, आमच्या घरात लहान लहान लेकरं आहे, त्या लेकरांचा आरोग्याचा प्रश्न आहे. घरी माझी आई वयस्कर आहे, तिच्याही आरोग्याचा प्रश्न आहे. आता अशा अशा ठिकाणी पूर्ण घरासमोर एवढं पाणी साचलेलं आहे, त्या पाण्यामधून आम्ही घरात जावं कसं आणि यावं कसं? आता सण साजरे पुढं येणार आहे, गणपती आहे, दसरा आहे. आता या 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 दिवसामध्ये जर ह्या समस्या जर त्याच्या अगोदर सोडवू शकले नाही तर मग आम्हाला सणसुद्धा ह्याच पाण्यातून साजरे करावे लागतील आणि ओलांडून जावं लागेल. तर या सर्व गोष्टीकडे मी महानगरपालिकेला नम्र विनंती करतो की तुम्ही आमच्या नागरी समस्येकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही हे नागरी समस्या आम्हाला लवकरात लवकर सोडून देण्याचा प्रयत्न तुम्हीच करणार आणि सोडून देणार हे बी तुम्हीच करणार. तरीही मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो की आमच्या नागरी समस्या तुम्ही सोडून देण्यात यावी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.